नमस्कार मित्रांनो, तर हा व्हिडिओ आहे तो कालचा आहे. काल शिवजयंती होती हे तुम्हाला सर्वांना तर माहीतच आहे. आणि हे आमच्या इथे गल्लीमधून बाहेर पडल्यानंतर छोट्या छोट्या मुलांचा जो उत्साह होता तो इथे तुम्हाला दिसूनच येतोय. आणि ती स्पेशली छोट्या मुलांची होती शिवजयंती. आणि इथून पुढे आम्ही थोडंसं चालत गेल्यानंतर हे इच्छापूर्तीचा गणपती इथे बसतो, तर तर त्या गणपतीच्या इथे सुद्धा मस्त असं त्यांनी हे डेकोरेशन वगैरे केलं होतं. आणि खरंच खूप छान वाटलं हे सगळं बघून की एवढ्या उत्साहाने शिवजयंती साजरी केली जाते वगैरे, ते बघून खरंच खूप छान वाटत होतं, अभिमान वाटत होता. आणि भरपूर ठिकाणी असं डेकोरेशन वगैरे मोठे मोठे कार्यक्रम वगैरे ठेवले गेले होते शिवजयंतीसाठी. याच्याच अपोजिट हे समोर जी कमान दिसतीये तिकडेही आतमध्ये एक मंडळ आहे, तिथेही डेकोरेशन वगैरे खूप छान केलं होतं, पण तिकडे आम्ही गेलो नाही. आणि सरळ आम्ही निघालो गुलाबसन डेअरीच्या रोडला. तर त्या रोडलाही जाता जाता मस्त अशा दोन मिरवणूक पाहायला मिळाल्या शिवाजी महाराजांच्या आम्हाला, तर त्याही तुम्ही बघा. जसं की आपण गणेशोत्सव साजरा करतो तशाच प्रकारे सेम शिवजयंतीही साजरी केली जाते. तर इथे आल्यानंतर तो खूप छान अशी इथेही शिवाजी महाराजांची ही अशी मूर्ती आणि डेकोरेशन बॅक साईडला जे होतं ते खूप छान होतं. आणि इथे ढोल पथक, त्याच्याचबरोबर डी जे पण होता. आणि तुम्हीही ऐका ढोल पथक, थोडंफार मी व्हिडिओ त्याच्यामध्ये घेतलेला आहे, तर तुम्हीही बघा कसं वाटतं ते ऐका, नक्की सांगा. इथलं असं छानसं ढोल पथक बघून आम्ही इथून पुढे गेलो. ह्याच्याही पुढे एक मंडळ होतं आणि म्हणजे एका दुसऱ्या मंडळाचीही मिरवणूक होती. आणि मी घरातून खूप लेट बाहेर पडले होते, त्यामुळे मला भरपूर गोष्टी मी मिस केल्या, भरपूर गोष्टी मला पाहायला भेटल्या नाही आहेत मी उशिरा घराबाहेर पडल्यामुळे. तर नंतरही पडून जे काही बघायला मिळालं तेही खूप छान वाटलं मला. आणि खरंच खूप छान वाटतं जेव्हा आपल्या राजांची जयंती एवढ्या मोठ्या उत्साहाने साजरी करतात, ते बघून खूप छान वाटतं. आणि मस्त असं पुढे डी जे वगैरेही होता, भरपूर लेडीजने एन्जॉय केलेला आहे, फुल डान्स केलेला आहे, तोही मी थोडासा शूट केलेला आहे, नक्की बघा तो पण तुम्ही.
तर इथे हे दुसऱ्या मंडळाचं अ, म- मंडळाची मिरवणूक होती. तर अ, इथेही खूप छान असं डेकोरेशन होतं आणि खूप छान मूर्ती होती ही सुद्धा. तुम्ही पण बघा नक्की, खूप छान वाटतीये मूर्ती ही. आणि याचाही अ, ढोलपथक होतं, बँजो होता, म्हणजे भरपूर काही असतं इथे खरंच शिवजयंतीला. मला खूप खूप छान वाटत होतं ते बघून, की जसं की गणपतीला असतं सेम तसं वाटत होतं मला हे सगळं. इथे माझ्या पिल्लू पण अ, बाबाच्या कडेवर बसून खूप एन्जॉय करत होत्या शिवजयंती. त्यांनाही खूप छान वाटत होतं.
नाचत होता, धरून धरून थांबवत आहे.
अशा ह्या छान मिरवणूक पाहून झाल्यानंतर आम्हाला मेडिकलमध्ये जायचं होतं. तर घरी जाता जाता आम्ही गेलो होतो मेडिकलमध्ये आणि तिथेही अ, गेल्यानंतर आम्ही पाहिलं की त्या मेडिकलमध्येही शिवाजी महाराजांची फ्रेम पुजली होती त्यांनी. तर ते खरंच बघून इतकं छान वाटलं की म्हणजे खूप खूप छान वाटत होतं ते बघून. मी त्याचंही थोडंसं शूट घेतलं, मला राहवलं नाही म्हणून. आणि अशी झाली अ, इथली कोपरखैरणेची शिवजयंती. सो कसा वाटला व्लॉग छोटासा हा मला नक्की सांगा कमेंट करून. सो चलो, बाय.